नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय इंग्रजी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, do as directed. दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची आहे. Trace the dots. ABCD दिलेली आहे, त्यावरून फक्त गिरवायचं आहे. A B C D E F 6 अक्षरं दिलेली आहेत. त्यानंतर बी प्रश्न, circle the given letter in the words and then count. दिलेल्या शब्दातील दिलेल्या अक्षराला गोल करायचं आहे आणि मोजून लिहायचं आहे. पहिलं लेटर म्हणजे पहिलं अक्षर आहे बी. एकूण 3 लेटर आहेत म्हणून कंसामध्ये 3 लिहायचं आहे. त्यानंतर सी लेटर दिलेलं आहे, दोनदा सी आहे. पुढे पी लेटर दिलेलं आहे, ते सुद्धा दोनदा आहे. त्यानंतर टी लेटर दिलेलं आहे, ते 5 वेळा आहे, 5 टाइम्स. त्यानंतर ए लेटर्स, ते सुद्धा 5 वेळा आहे. व्यवस्थित अक्षरांचं निरीक्षण करून लेटर मोजून लिहायचे आहेत. याप्रमाणे सराव करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहणार आहेत आपण. Question number 2, do as directed म्हणजे दिलेल्या सूचनेनुसार कृती पूर्ण करायची आहे. प्रश्न पहा, look at the picture and complete the words. चित्र पहा आणि शब्द पूर्ण करा. पहिलं चित्र कॅपचं आहे, CAP cap. दुसरं चित्र आहे टॅप नळ, TAP. तिसरं चित्र आहे कॅट, CAT. आणि चौथं चित्र आहे बॅट, BAT. Cap म्हणजे टोपी, टॅप म्हणजे नळ, कॅट म्हणजे मांजर आणि बॅट म्हणजे बॅट किंवा चेंडूची फळी. यानंतर पुढील प्रश्न पहा, Match the picture and words. पहिलं चित्र फ्रूट्सचं आहे, फळे. दुसरं चित्र केक आणि तिसरं कॅरेट्स, गाजरे. Question number 4, circle the picture, start with the given letters. दिलेल्या अक्षराने सुरू होणाऱ्या चित्रांना गोल करायचं आहे. 4 मार्क्स. दिलेले चित्र पहा, कोणते आहेत चित्र. टी अक्षराने सुरुवात होणारे आहेत म्हणजेच टेबल. यानंतर ए अक्षर आहे एरोप्लेन, ॲपल, अँट. टी अक्षरावरून ट्रीसुद्धा आहे, TV आहे.
यानंतर पुढील प्रश्न पहा. Question number 5A, colour the picture, write the name. चित्र रंगव आणि चित्राचे नाव लिही. 1 गुणांसाठी प्रश्न आहे. दिलेलं चित्र रंगवायचं आहे आणि नेम लिहायचं आहे. कॅट, CAT, cat म्हणजे मांजर. यानंतर पुढील प्रश्न B, picture reading, 2 marks. दिलेल्या चित्रांचं निरीक्षण करायचं आहे, दिलेलं चित्र पाहायचं आहे आणि त्यावरून उत्तर लिहायचं आहे. पहा, नळाचं चित्र दिसतंय. त्यानंतर एक मुलगी अभ्यास करत आहे, ट्रॉफी ठेवलेली आहे तिथे. Show me the tap, नळ दाखवायला सांगितलं आहे, नळाजवळ टिक केलेलं आहे पहा. Which is small, the ball or the box? चेंडू लहान आहे का बॉक्स लहान आहे? तर चेंडू लहान आहे म्हणून बॉल, BALL. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.